पैलवान शिवराज राक्षे 2023 आणि 2024 सलग दोन वेळा या पुणे जिल्ह्याला खेड तालुक्याला केसरी पैलवान शिवराज राक्षे यांची याच महिन्यामध्ये पुणे महानगरपालिकेच्या क्रीडाधिकारी पदी नियुक्ती झालेली आहे. क्लास 1 ची पोस्ट मिळालेली आहे. टाळ्या करा जरा सर्वांनी शिवराजसाठी. या लाल मातीने जन्माची भाकरी दिलेली आहे. एक पैलवान क्रीडाधिकारी होऊ शकतो, तांबड्या मातीतला रंगला पैलवान क्रीडाधिकारी होऊ शकतो. हे कसं, हे कौतुक या लाल मातीचं आहे. आणि अनिल सेठ आसवानी यांच्याकडून या कुस्तीत विजय होणाऱ्या पैलवानाला 25,000 रुपये. टाळ्या पहिले द्या. बक्षीस आहे बक्षीस, 25,000चं बक्षीस जाहीर झालंय. शिवराज राक्षे विरुद्ध सोनू कुमार, संदीप भाऊ बाळकृष्ण वाघेरे यांच्या वतीने रक्कम रुपये 3 लाख इनाम. रोहिदास आमले सर आणि निवृत्ती काकडे वाजता पंचांच्या भूमिकेत आहे. कुस्ती चालू झाली.
दादा फिरतो.
सोनू कुमार जी, कुश्ती छूटेगी नहीं, कुश्ती आर या पार होना चाहिए, आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हटकर नहीं लड़ना. कुछ किए बिना जय जयकार नहीं होते, कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती. केल्याने होता आधी केलं पाहिजे. शांत डोक्याने दोन्ही पैलवान लढताय, डोक्याला डोकं लागलेलं आहे. महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा अशी कुस्ती चालू झालेली आहे. सोनू कुमार हिंद केसरी. अरे शिवराज राक्षे विजय झाला संपलेल्या कुस्तीत. हो, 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 हो. अरे धमके हेची दान देगा देवा तुझा विसरण होवा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा. फुरसुदीच्या वेळा देवाने घडवलेलं रत्न. करा जरा टाळ्या सर्वांनी. आसवानी साहेबांचे, अनिल सेठ आठवानी यांचे 25,000 रुपये रोख या ठिकाणी शिवराजला सन्मानित केलं जाते. टाळ्या वाजवा जरा. दुसऱ्याच्या जागा.